बीडच्या आष्टी तालुक्यातील श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचा पालखी सोहळा पंचवीस तारखेला पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. मात्र या पालखी सोहळ्याच्या दिंडी मार्गाचा मार्ग खडतर आहे. श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या संत वामनभाऊ महाराजांची पालखी पंचवीस तारखेला पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. वनवेवाडी घाटातून हा पालखी मार्ग जातो, परंतु या पालखी मार्गाची मोठी दुरवस्था आहे. पावसामुळे डोंगरातील दरड कोसळली असून झाडे झुडुपे रस्त्यावर आल्याने मार्ग खडतर बनला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पालखी सोहळ्याचा मार्ग सुखकर केला जाईल असा शब्द दिला होता. त्यामुळे पालखी सोहळ्याला सुरुवात होण्यापूर्वी फडणवीस यांनी पालखी मार्गाचा प्रश्न मार्गी लावावा असं साकडं वारकऱ्यांनी घातलं आहे.
की आपल्या वामनभाऊच्या गडावरून हजारो दिंड्या इथून जातात, तर आमची एकच प्रार्थना आहे की बुवा आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री साहेब ह्यांनी थोडा शब्द तर दिलता आम्हाला, तेच करणार आहेत हा रस्ता तर. पण आमचं असं म्हणणं आहे, आता एक दोन दिवसावर दिंडी यायला लागली तर त्यांनी आमची एक दखल घ्यावा. गाठा डगर कोसळली, दगडं पडलेत, आई वयोवृद्ध माणसाला नीट चालायला येत नाही, त्यांनी तेवढी आमची साफसफाई तात्काळ करून द्यावी. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री पण पंढरपूरला येणार आहेत, आम्ही त्यांच्यातच वारकरी म्हणून त्यांच्याबरोबरच सोबत राहणार आहेत, तरी त्यांनी आमचा तात्काळ ह्या दोन दिवसात आमच्या रस्त्याची दखल घ्यावा.
गडाची वामनभाऊची दिंडी येत्या पंचवीस तारखेला वणेवाडी घाटातून जाते. तर पंढरपूरला जाण्यासाठी वनेवाडी घाटातून रस्ता व्यवस्थित नाही आहे. तर फडणवीस साहेबांनी सध्या किमान ह्या रस्त्याची जेवढी होता होईल तेवढी दुरुस्ती करावी. दोन दिवसात जर त्यांनी आदेश दिले तर हा रस्ता व्यवस्थित होऊ शकतो, दिंडी पंढरपूरला जाऊ शकते. या दिंडीमध्ये लाखो वारकरी या वनेवाडीच्या घाटातून जातात. तर फडणवीस साहेब, तुम्ही सुद्धा दिंडीचे किंवा पंढरपूरचे वारकरी आहात, तुम्ही सुद्धा ह्या रस्त्यासाठी लवकरात लवकर हिची दुरुस्ती करून घ्यावी.
काही माणसाला दहा माणसाला इथं चालता येत नाही. त्याच्याकरता आम्ही <clears throat> ग्रामस्थ दरड कोसळलेली दगड उचलून चाललेलो आहे. देवेंद्र भाऊनी या रस्त्याचा आम्हाला एक अ, शब्द दिला होता. मी त्या अ, गडावर असताना अ, पुण्यतिथीच्या टायमाला तीन वर्षापूर्वी आम्ही सगळे होतो तिथं ऐकायला की ब- देवाभाऊनी शब्द दिला होता की ह्या घाट मी महामार्ग म्हणून दत्त घेतला आणि पूर्ण करेल. ते पूर्ण बी करणार आहेत आणि आम्हाला पण पंढरपूरला ह्या मार्गाने यायचं आहे. तरी देवाभाऊनी तात्काळ सरकारी यंत्रणा थोडीशी लावून हा घाट अ, थोडासा व्यवस्थित करावा. अ, म्हणजे माणसाला चालताच येत नाही, तर थोडं व्यवस्थित केला तर देवाभाऊचे आम्ही आभार मानू. ते पण भाऊंचे अ, वारकरी आहेत, आम्ही पण भाऊचे वारकरी आहोत आणि अ, सगळ्यांसाठी हा मार्ग सुकर केला तर थोडं बरं होईल.
गणपती बाप्पा मोरया. आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसून देखील दिलं जाईल. यासाठी आजच M G group, M G drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क एकोणनव्वद नव्याण्णव एकोणचाळीस झिरो झिरो बत्तीस.